Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar art gallery, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar उद्यान संवर्धन समिती, संघमित्र आदर्श महिला मंडळ, रत्नदीप महिला मंडळ आणि बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक आठशे पंचेचाळीस यांच्या संयुक्त विद्यमाने Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar art gallery, Badlapur येथे देशातील पहिल्या शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीमाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने कुमारी अन्वी पवार आणि आरुषी पवार या चिमुकल्यांनी सावित्रीमाई फुले यांची वेशभूषा धारण करून मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे उपस्थितांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझे विवाह ते जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना, उपासक उपासिकांना माझा विनय जय भीम. तीन जानेवारी तीन हा सावित्रीबाईचा जन्मदिवस. ज्ञानाची ज्योत ज्यांनी पेटवली, आम्हा स्त्रियांना शिक्षणाचा हक्क दिला, स्त्रिया प्रथम सावित्रीबाई फुले यांना माझा जय भीम. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.
Sonawane. Today I am going to speak few words about Savitribai Phule. Savitribai Phule was first female teacher of India. She was born on third January eighteen thirty-one at Naigaon in Satara district of Maharashtra. She was married the Jyotiba Phule in eighteen forty. At the age of nine, they started the first girl school. Thank you. Jai Bhim, Jai Samvidhan. Savitribai Phule was the first female teacher of India. She was born on third January eighteen thirty-one at Nayagaon in Satara of Maharashtra. She, she started the first girl, first girl school in Pune on first January eighteen forty-eight. She, she opposed many bad practices that uh, like child marriage, sati, sati case fun. She died on tenth March eighteen ninety-seven. Thank you.
आज आपण इथे जमलेलो आहोत ते म्हणजे सावित्रीबाई फुलेंची जयंती आणि आज तीन तारीखसुद्धा आहे, तीन जानेवारी. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला पहिल्या महिला शिक्षका होत्या. स्त्रींच्या अंधाराच्या जीवनात पेटवलेल्या ज्ञानाच्या ज्ञानाच्या ज्योती ज्ञानाच्या ज्योती म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री. Thank you.
मी आज सावित्रीबाई फुले बनून आलेली आहे. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन. तीन जानेवारी म्हणजेच सावित्रीबाईंचा जन्म. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमेला मी तीव्र अभिवादन करते. आणि सर्व आदरणीय विचारवंत महा महापुरुषांना, महामातांना माझा सविनय जय भीम. आणि इथे जमलेल्या सगळ्या उपासक आणि उपासिकांना माझा सविनय जय भीम. तीन जानेवारी माता सावित्रीबाईचे जन्मदिवस, जयंती. तर त्यांचा जन्म अठराशे अठ्ठे अठरा अठराशे एकतीस साली नायगाव इथे झाला.
एकतीस.
त्यांच्या वडिलांचे नाव नेवसे पाटील, खंडूजी नेवसे पाटील होते. आईचे नाव लक्ष्मीबाई होते. आणि मुली मुलगी एकदम मस्त, खरं सांगायचं म्हटलं तर मुलगी एकदम चांगली गुटगुटीत छान होती. सावित्रीबाई लहानपणापासून धीट होत्या. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर त्या लहान असताना बाजारात गेलेल्या, शिरवळचा बाजार भरायचा, तिथं त्या बाजारात गेले आणि त्यांना ना खाऊमध्ये जिलेबी जास्त आवडायची. तर त्यांनी जिलेबी घेतली आणि त्या तशाच रस्त्याने खात खात निघाल्या होत्या. तेव्हा इंग्रज इंग्रजांचंच राज्य होतं. तेव्हा ते त्यांच्या एका झाडाखाली बसून ते ख्रिश्चन धर्माविषयी काही माहिती सांगत होते आणि तिला पण असं खूप घोळका असल्यामुळे नवल वाटलं म्हणून ती पण त्या झाडाखाली जाऊन मुलगी उभी राहिली साऊ. तेव्हा त्या इंग्रज साहेबांनी पाहिलं की ती मुलगी हातात पुडा घेऊन अशीच खाते. तेव्हा त्यांनी तिला सहज बोल त्यांनी त्यांना तिला सहज सांगितलं की तू असं खातेस ते चांगलं नाही. ते तिना तिला पटलं नाही. तिने तो हातातला जिलेबीचा पुडा तसाच फेकून दिला आणि त्या गोऱ्या साहेबांनी त्यांना एक पुस्तक दिलेलं आणि त्या घेऊन त्या घरी आल्या. आणि जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा त्या नऊ वर्षाच्या होत्या. त्यांच्या आई त्यांच्या वडिलांना खंड खंडूजी पाटलांना बोलल्या, अहो तेव्हा नऊ वर्षाची मुलगी म्हणजे रोड झाली की मुलीचं बघा ना लग्न करायचंय, मुलगी मोठी झाली. तेव्हा लहान वयात मुली मुला मुलींची लग्न होत होती. तेव्हा सावित्रीमाईचं नवव्या वर्षी लग्न झालं. महात्मा ज्योतिबा फुले तेरा वर्षाचे होते आणि तेव्हा अठराशे अठ्ठेचाळीस साली जेव्हा मुलींची भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा काढली तेव्हाचा प्रसंग थोडक्यात मी सांगते तुम्हाला, जेवढा आठवतोय तेवढा. की जेव्हा पहिली मुलींची शाळा काढली तेव्हा त्यांना खूप संकटांना पुढे तोंड द्यावं लागलं. आणि त्या त्या काळी सनातनी लोक त्यांना मुलींना शिकवते म्हणजे धर्म बुडवते, अस्पृश्यांच्या मुलींना शिकवते म्हणजे धर्म बुडवते, तुला नरकात जावं लागेल किंवा काय असे शिव्या शाप देत होते त्यांना. त्यांच्या अंगावरती शेण, माती, चिखल असं काही रोजच्या रोज हा उपक्रम चालतच होता. तर एक दिवशी सावित्री माई घरी आल्या आणि त्यांना ना ताप आला होता. तर सहज ज्योतिरावांनी विचारलं, साऊ तुझा चेहरा आज पडला आहे, काय तब्येत वगैरे बरी नाही का? तेव्हा त्या बोलल्या, त्यांच्या एका लुगड्याची गोष्ट आहे ही, तर त्या बोलल्या मला एक लुगडं पाहिजे. तेव्हा त्यांना पण आश्चर्य वाटलं की कुठलाही हट्ट न करणारी साऊ आज लुगडं मागते मला. तेव्हा त्यांच्या सह चाल सह सहकारी होते त्यांच्याकडे, त्यांनी विचारणा केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की रोज त्यांच्या अंगावरती शेण, चिखल, दगड असा मारा होतो, कोणी खरकट पाणीही ओततं चालू रस्त्याने जात असताना शाळेमध्ये. तर तेव्हा त्यांची साडी घाण होते, त्या ओल्या साडीनेच मुलांचं शिक्षण मुलांना शिक्ष शिकवतात आणि त्यामुळे त्यांना तो ताप भरलेला आहे अंगामध्ये. तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की माझ्या साऊला अजून एक लुगड्याची गो लुगडं हवंय आणि ही छोटीशी लुगड्याची गोष्ट होती. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या उद्धारकर्ता माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना आणि कार्याला प्रथम माझा मानाचा जय भीम. तसे इथे उपस्थित असलेल्या सर्व आज ज्या पद्धतीने महिलांची उपस्थिती आहे पाहून खूप छान वाटते, त्यांना माझा सविनय जय भीम. आज सावित्रीमाई फुलेंची एकशे चौऱ्याण्णवी जयंती तीन जानेवारी एकतीस मध्ये सातारा येथे खंडोजी नेवसे पाटील यांच्या कुटुंबामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. सावित्रीबाई ही खंडोजी नेवसे पाटलांची एकुलती एक मुलगी होती. ती म्हणजे सात वर्षाची असताना तिच्या तिच्याबद्दल म्हणजे तिच्यामध्ये जे कर्तृत्व होतं ते पाहून तिच्या वडिलांना म्हणजे आई वडिलांना थोडी भीती होती. त्यांना असं वाटत होतं की हिचं म्हणजे लवकरात लवकर लग्न करून द्यावं, कारण ती शरीराने आणि विचाराने खूप श सशक्त अशी मुलगी होती. म्हणून सात वर्षाची असतानाच तिचा तिच्यासाठी मुलं शोधण्याचा मुलं शोधण्याची सुरुवात झाली होती. आणि नऊ वर्ष नऊ वर्षाची असताना आणि ज्योतिबा फुले बारा वर्षाची असताना त्यांचा दोघांचा विवाह झाला. त्यांना शिकण्याची इच्छा होती सावित्रीबाई फुलांना, तर मग ती ती इच्छा बघून महात्मा ज्योतिबा फुले, जसं महात्मा ज्योतिबांचं शिक्षण चालू होतं तशी त्यांची पण इच्छा होती की मी पण शिकावं. ही शिक्षणाची भूक बघून म्हणजे महात्मा फुलेंनी त्यांना शिकण्यास उद्युक्त केलं व त्यांना श शिकवलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक एक जानेवारी अठराशे सत्ते अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाड्यामध्ये त्यांनी पहिली पहिली शाळा सुरू केली. आणि शाळेमध्ये शिकवणार कोण हा प्रश्न त्यांना पडला. तर त्या शिकवण्यासाठी कोणीही तयार नव्हतं, कारण तेव्हा अशी परिस्थिती होती की स्त्रीला बोलतात ना, मुलींना शिकवणं म्हणजे खूप पाप आणि शिकवणारा तर महापापी असं समजलं जायचं. तेव्हा आपलीच पत्नी आपल्या पत्नीला आपण शिकवावं आणि त्या शाळेमध्ये तिनेच मुलींना शिकवावं अशी त्यांची इच्छा होती. आणि त्यांनी ते करून पण दाखवलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांनी सावित्रीबाईंना शिकवून त्या मुलींना शिकण्यासाठी प्रद्युक्त केलं आणि तयार केलं. आणि त्यांनी सावित्रीबाईंनी पण महात्मा ज्योतिबा फुलेंना तशीच साथ दिली. ते जेव्हा शिकवण्यासाठी बाहेर पडत असेल तेव्हा लोक म्हणजे बोलतात ना आपल्या समाज त्या त्यावेळी समाजामध्ये फार अशी वाईट परिस्थिती होती ज्या की त्यांना अजिबात असं बाहेर पडून देत नव्हते. ते जेव्हा जेव्हा शिकवण्यासाठी मुलींना जायचे तेव्हा त्यांच्यावरती चिखल, दगड, शेणाचा असा मारा केला जायचा. त्यामुळे त्यांचे कपडे खराब व्हायचे आणि अशा बोबड्यात मुलींना शिकवायला कसं जावं हा त्यांना प्रश्न पडायचा. त्यामुळे त्या आपल्याबरोबर दोन लुगड्या घेऊन जायच्या. जेव्हा ते कपडे खराब व्हायचे तेव्हा तिथे बदली करून कपडे चेंज करून त्या मुलींना शिकवायच्या आणि तसंच या नंतर मग त्या घरी यायच्या. अशा पद्धतीने त्यांचं ते मुलींना शिकवण्याचं कार्य चालूच होतं. जेव्हा महात्मा फुले महात्मा फुल्यांचं ते म्हणजे समाजासाठी जे कार्य चालू होतं ते त्याच्यामध्ये त्या हिरिरीने भाग घेत होत्या सावित्रीबाई फुले. तर त्यानंतर त्यांनी आपल्या काव्यातून आपल्या भाषणातून लोकांना म्हणजे बोलतात ना की स्त्रियांना पुढे शि शिकण्यासाठी परत समाजामध्ये वावरण्यासाठी ते प्रेरणा देत होते. नंतर त्या नंतर अठराशे नव्वदमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंचं जेव्हा निधन झालं त्यानंतर त्यांचं कार्य त्यांनी पुढे चालूच ठेवलं. त्याच्यानंतर अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्या त्यांनी जेव्हा प्लेगची साथ आली तेव्हा समा समाजामधील त्यांनी असं म्हणजे असा विचार नाही केला की ह्याची लागण मला होईल किंवा मला त्याच्यामुळे माझं पुढचं कार्य थांबेल. त्यांनी त्याची पर्वा न करता प्लेगच्या साथीमध्ये त्यांनी स लोकांना आपले आपली सेवा दिली त्यांनी आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांना लागण होऊन दहा दहा मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्यांचा दुर्दैवी म्हणजे मृत्यू झाला.
करून तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महामानव, सर्व महामाता यांना त्रिवार वंदन. येथे जमलेले सर्व उपासक उपासिका, बाल बालिका यांना सविनय जय भीम. आज तीन जानेवारी एकतीस रोजी सावित्रीमाई फुलेंचा जन्म झाला आणि आज आपण येथे सर्व महिला जमल्यात. त्या सावित्रीमाईची काहीतरी तुम्हाला जाण आहे या हेतूने तुम्ही इथे जमल्यात, त्या या सर्वांचा मी मनापासून आभार मानते. सावित्रीमाईंनी शेण चिखल जे अंगावर झेललं आणि स्त्रीला मुक्त केलं. आपल्या महिलांना त्याची जाण असली पाहिजे. ज्या मुली आपल्या ज्या मुली आहेत त्यांना आपण पटवून दिलं पाहिजे की सावित्रीबाईंनी आपल्यासाठी काय काय केलंय, काय काय त्रास सहन केलाय आणि त्यांच्या पाठीमागं ज्योतिबा फुले जर नसते तर सावित्रीबाई पुढे पाय रोवून उभ्या राहिल्या नसत्या. या आपल्या मुलींना समजायला पाहिजे. ज्या मुली आज उपवास करतात, वडाच्या फेऱ्या मारतात, त्या मुलींना असं सांगा की सावित्रीमाईंनी आपल्याला स्त्री शिक्षणासाठी जो शिक्षणाचा दर्जा दिलाय तो शिक्षण तुम्ही पुढे घ्या, म्हणजे तुमच्याकडे मुलं चालून येतील, तुम्हाला वडाच्या फेऱ्या किंवा उपवास करायची काही गरज लागणार नाही. सावित्रीमाईंनी आपल्यासाठी खूप कष्ट केलेत, त्यांनी का जीवाची पर्वा कधीही केली नाही. त्यांनी फक्त ध्यास धरला होता की माझी स्त्री पुढे शिकली पाहिजे, तिला चांगला दर्जा भेटला पाहिजे. पूर्वी महिलांना चूल आणि मूल एवढंच त्यांचं काम होतं. या चूल आणि मूल मधनं कधी कशी सुटका भेटेल हे सावित्रीबाईंनी ध्यास धरला होता आणि त्यांचा त्यांचा आपण काहीतरी जाण ठेवून त्यांचं नाव कुठेतरी अजमर ठेवायला पाहिजे. यासाठी प्रत्येक महिलेने दोन शब्द तरी येऊन इथं पुढे बोलला पाहिजे, तेव्हा आपल्याला वाटेल की सावित्रीमाईची आपण लेकी आहोत. आणि मला सार्थ अभिमान आहे त्या महाराष्ट्राची मी लेक आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझं पंचांग प्रणाम. तसेच इथे जमलेल्या आपल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका बाल बालिका या सर्वांना माझा सविनय जय भीम.
आज सावित्रीमाईंचा जन्मदिवस तीन जानेवारी. तर सावित्रीमाईंनी माहीत आता सगळ्यांनी आपल्याला सांगितलेलंच आहे की सावित्रीमाईंचं काय आपल्यासाठी योगदान आहे स्त्रीसाठी. स्त्रियांनी खरोखर म्हणजे त्या काळामध्ये शिक्षण घेणं हे खूप चुकीचं होतं, पण आज आपली महिला एवढी सक्षम झालेली आहे, एवढी पुढे गेलेली आहे की आज कुठलंही क्षेत्र बघा तुम्ही, कुठल्याही क्षेत्रामध्ये स्त्री ही कोणत्याच बाबतीत मागे राहिलेली नाही आहे. जसं अंतराळवीर असेल, अंतराळामध्ये कल्पना चावला जाऊन आलेल्या आहेत, आपल्या राष्ट्रपती बघा कोण होऊन गेलेले आहेत. तर प्रत्येक क्षेत्र असं एकही क्षेत्र आज कमी नाही आहे की तिथे आज मुली किंवा स्त्रिया पोहोचल्या नसतील, असं हे आपल्या सावित्रीमाईंचं मोठं योगदान आहे. तर अशा या सावित्रीमाईच्या त्यागाला मी पंचांग प्रणाम करते आणि सर्वांना सावित्रीमाईंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देते.